आज आपण झणझणीत तिखट आंबट आणि जेवणाची चव दुप्पट करणारं हिरव्या मिरचीचं लोणचं करणार आहोत. बघा, करायला पण खूप सोपं आणि साहित्य पण खूप कमी अस लागतं याला. बघा, आणि अशा प्रकारे लोणचं केल्यावर वर्षभर टिकतं आणि वर्षभरसुद्धा हे खराब होत नाही. बघा, करायला पण खूप साधी आहे, सोपी पद्धत आहे. बघा, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि ज्याला कधीही केलेलं नाही त्यांना पण अशा प्रकारे लोणचं करायला सोपं जाईल. बघा, किती छान लोणचं झालेलं आहे आपलं. बघा, आता आपण त्यासाठी अर्धा किलो अशा हिरव्या गडद रंगाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण ह्या मिरच्या आपल्या तिखट असतात आणि ह्या मिरच्या छान स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. ह्या मिरच्या अशा लांब लांब घ्यायच्या आहे आणि पूर्ण छान कोरड्या करून घ्यायच्या आहे. मिरच्याला पाणी राहिलं नाही पाहिजे आणि त्या स्वच्छ करून पुसून आणि मी अशा देठासकट मिरच्या वापरणार आहे. कापण्यापूर्वी हाताला थोडंसं तेल लावून घ्या आणि अशा उभ्या मिरच्या कापून घ्या. तेलामुळे आपले हात आग करणार नाहीत आणि हाताचे आग पण होणार नाहीत. बघा, अशा उभ्या मिरच्या कापून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे मी सर्व मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. बघा, कापायला खूप सोपे आणि इझी आहेत. बघा, छान दोन भागामध्ये कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आव आवडीनुसार कापू शकता, आडव्या किंवा बारीक कापसुद्धा करू शकता. आता मी चार मीडियम साईजचे लिंबू घेतलेले आहेत. बघा, लिंबाचे चार भाग केलेले आहेत. बघा, लिंबामुळे लोणच्याची चव छान येते, आंबट तिखट लोणचं छान होतं. आणि लिंबामधल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहे. बियामुळे लोणचं कडवट लागतं, त्यामुळे सर्व बिया व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. मग आता आपल्या बिया सर्व काढून झालेल्या आहेत. मग आपण ते साईडला ठेवलेले आहेत. मग आपण हे साहित्य घेतलेलं आहेत. मेथी, लवंग आणि काळे मिरे हे थोडे दहा बारा दहा बाराच घेतलेले आहेत आणि आणि एक वाटी काळी मोहरी घेतलेली आहेत. बघा, हे सर्व साहित्य आता भाजून घ्यायचं आहे.
एक वाटी आपण
छान मंद आचेवर छान भाजून घ्यायचं आहे. एका मिनिटासाठी छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडा कच्चा पण गेला पाहिजे. बघा, अशा प्रकारे मी छान भाजून घेत आहे. हे साहित्य थोडं थोडं भाजत आले की आपण त्यात घेतलेली मोहरी छान भाजून घेणार आहोत. बघा, याच्यामध्येच मोहरी टाकून भाजून घेणार आहोत. मोहरी पण छान मीडियम गॅसवर तडतडेपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. मग असे सतत हलवत राहायचं आहे, कारण मोहरी सर्व भाजली पाहिजेत. बघा, मोहरी तडतडायला लागलं की गॅस बंद करायचा आहे. बघा, मोहरी छान तडतडेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत.
असं सतत हलवत राहायचं आहे. बघा आपली मोहरी आता छान भाजलेली आहे. मोहरीचा कलर पण थोडा चेंज झालेला दिसत आहे. मोहरी आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत, जेणेकरून आपली मोहरी लवकर थंड होईल. आणि त्याच कढईमध्ये आपण एक वाटी तेल थोडं कोमट करण्यासाठी ठेवलेलं आहे. बघा आता आपण एक मिक्सिंग भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत आणि ते छान बारीक करून करून घ्यायचं आहे. की जास्त बारीक पण नाही, थोडी भरड करून घ्यायचं आहे. गॅस मी तिकडे तेलाचा गॅस बंद केलेला आहे, जेणेकरून तेल जास्त तपणार नाही. मग आपली मोहरी पण पल्स मोडवर फिरून घेतलेली आहे आणि छान झालेली आहे. बघा भरड छान झालेली आहे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं पण नाही. बघा जास्त बारीक करायचं नाही. बघा आता हे आपण मिरच्या आणि लिंबामध्ये टाकणार आहोत. बघा आणि एक छोटी वाटी आपण मीठ टाकणार आहोत. मीठ जास्त झालं तरी चालते, मिठामुळे लोणचं लवकर खराब होत नाही. बघा बघा मिठामध्ये लोणचं जास्त दिवस टिकतं, त्यामुळे मीठ थोडं एक दोन चम्मच जास्तच टाका. मिठामुळे लोणच्याचे आयुष्य वाढतं, मिठा त्यामुळे मीठ व्यवस्थित टाका. आणि दोन ते तीन चमचे आपली हळद टाकायचे आहे. आता हे सर्व एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने किंवा अशा प्रकारचा एक चम्मच घेऊन त्याच्या सहाय्याने असं व्यवस्थित सर्व मिरच्याला मसाला लावून घेऊ शकता. बघा बघा सहज आपला मसाला सर्व मिरच्याला लागतो, फक्त व्यवस्थित सगळीकडे मसाला लावून घ्यावा लागतो. बघा अशा प्रकारे लोणचं केले की लोणचं वर्षभर टिकतो. फक्त लोणचं खायला घेताना त्यामध्ये ओला चम्मच किंवा ओला हात टाकायचा नाही, पाण्याचा अंश त्याला लागला की लोणचं खराब होतं. आता आपण थोडं कोमट केलेलं तेल लोणच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि तो लोणचं सर्व मिक्स करून घेणार आहोत. बघा असं तेल पण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व तेल, मिरच्या, लोणचं सगळं एकजीव असं सर्व मिक्स करून छान घ्यायचं आहे. बघा छान झालं झालेलं आहे आता आपलं लोणचं. बघा दिसायला पण खूप छान दिसत आहे. मसाला असा सर्व प्रकारे मिरच्यांना लावून घ्यायचा आहे. बघा सर्व मिरच्याला असा छान व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे. बघा तुम्हाला जर वाटलं मीठ कमी आहे तर तुम्ही म्हणजे टाकू शकता, तुम्हाला वाटलं मसाला कमी आहे तर तुम्ही पुन्हा मोहरी कुट म्हणजे बारीक करून टाकू शकता. बघा किती छान झालेले आहे आपला मसाला, अगदी परफेक्ट झालेला आहे, व्यवस्थित झालेला आहे. बघा किती छान झालेला आहे. बघा, अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा किती छान आपले मिरची पिंकल झालेला आहे. बघा, आपला रेसिपी तयार.